नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज माझ्या खेड्यावरच्या घरी एक छोटासा कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने आमच्या सगळ्या मंडळींची तुम्हाला ओळख करून देऊ. चला तर आमच्याबरोबर खेड्यावरती. तर खेड्यातल्या प्रत्येक मुख्य मेंबरसोबत आम्ही तुमची ओळख करून देणार आहे. हे माझे मिस्टर आहे, गाडी चालवताना तुम्हाला दिसत आहे. तर आम्ही रस्त्याने लागलेलो आहे आणि त्यांच्या मागे मी इथे सीटवर तुम्हाला बसलेली दिसते. चला तर मंडळी, आमच्या गावला, आमच्या गावचे नाव गाडेगाव खुर्द आहे. आज सकाळपासून पावसाचे वातावरण आहे. थोड्या थोड्या वेळाने पाऊस होतच आहे. तर पाऊस असल्यामुळे सगळ्या इकडे हिरवळ आहे. पावसामुळे वातावरणात चांगलाच गारवा झालेला आहे. चांगली थंडगार हवा गाडीमधून येत आहे. मन प्रसन्न झालेलं आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी चांगला निसर्ग फुललेला आहे, शेते फुललेले आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि गावच्या खेळांनी बैलगाड्या आणि त्या ढोरांच्या घंट्यांचा आवाज यामुळे असे मन प्रसन्न झालेले आहे आणि एक गावकडे जाण्याची ओढ मनात निर्माण झालेली आहे. आपण सगळे जिथे जाणार आहोत ते आमचे खेड्यावरील छोटेसे घर आहे आणि साधी माणसं आहेत. असेच रस्त्याने जाताना मधात ही पूर्णा नदी आपल्याला लागते. तर इथे आपण थोडा वेळ थांबू. मस्त निसर्गरम्य असे वातावरण आहे, तुम्ही पण पाहून घ्या. नदीला भरपूर पाणी आहे. नदीचं पात्र खूप मोठं भरलेलं आहे आणि सगळीकडे हिरवळ दिसत आहे. तर तुम्हाला मी पाणी दाखवते. तर भरपूर असे पाणी आहे इथे, असं शांत वातावरण आहे. आणि पाणी वाहताना जो आवाज येतो तो सौम्य स्वरूपात इथे येत आहे. एकदम शांत वातावरण आहे, निवांत असं मन होते. हे सर्व पाहिलं की मनाला एक शांती मिळते. तर इथे आमचे सगळे फॅमिलीतले मेंबर आहे, माझा मुलगा, मुलगी आणि इथे मी नदीला पाहत आहे. माझ्या मुलीला कॅमेरासमोर येणं आवडत नाही. रस्त्याच्या दुसरीकडील जे नदीची साईड आहे तिथे भरपूर पक्षी उडत आहे. पाण्याचा संत आवाज आणि या पक्ष्यांची चिवचिवाट यांनी खरंच मन प्रसन्न होते. इथे आम्ही अर्धा तास थांबलो आणि या निसर्गाचा आनंद घेतला. सोबत हे क्षण आम्ही तुमच्याबरोबरही शेअर केले. तसेच आम्ही पूर्णा नदीचे दर्शन करून पुन्हा रस्त्याने लागलो. तर पहिल्यांदा आपल्याला गाडेगाव बुजुर्ग हे गाव लागलेलं आहे. आता आमच्या गाडेगाव खुर्दाचा रस्ता इथे चालू झालेला आहे. हे आमचं छोटंसं गाव आहे.
तर गावात आपण शिरलेलो आहे आणि छोटे छोटे गावचे असे रस्ते आहेत. सकाळचे अकरा वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. तर रस्त्याच्या दोन्हीकडेने गाड्या, ढोरे असे बांधलेली आहे. गावचा हा छोटा रस्ता पार करत आम्ही घरापर्यंत गाडी लावून घेतली. त्यानंतर लगेच घरात आलो. घरात समोर चांगली रांगोळी टाकलेली होती. ह्या माझ्या सासूबाई आहेत. ही चष्मा लावलेली मुलगी माझी पुतणी आणि ह्या माझ्या मोठ्या ताई म्हणजे जेठानी आहे. हे आमचे सगळ्यात मोठे दादा म्हणजे जेठ आहेत. हे माझे दीर आहेत. त्यांची सोळस पूजा चालू आहे. तर नेमकीच सोळस पूजा त्यांची संपन्न झाली. तर हे सोळस पूजा अशा तऱ्हेनं त्यांनी मांडलेली आहे. हे माझी देराणी आहे छोटी. माझे दीर आणि देराणी यांचा आज सोळस पूजेचा उपवास आहे. तर माझ्यासाठी त्यांनी गरमागरम चहा केला. तर आम्ही दोघींनी चहा घेतला. तर मंडळी तुम्ही पण या चहा घ्यायला. तर या गरम गरम चहा घ्यायला. चहा झाल्यानंतर लगेच इथे पोळ्या करायला सुरुवात झाली. इकडे आमच्या मोठ्या ताई वडे आणि भजे तळत आहेत, कारण त्यांच्या हातचे वडे भजे एकच नंबर होता. आमच्या घरात सगळ्यांना उडदाचे वडे प्रचंड आवडतात. हे वडे उडदाच्या डाळीपासून बनवले जातात. असे प्लास्टिकच्या पिशवीला पाणी लावून हे बोटांनी थापले जातात आणि कडकडीत तेलात चांगले सोडायचे आणि सेट झाल्यानंतर मीडियम ते मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. इथे ही बच्चा पार्टी जेवत आहे आणि या साईडनी घरातील सर्व वरिष्ठ मंडळी जेवण करत आहेत. आज ताटामध्ये उडदाचे वडे, पंचामृत, सुकवडे, भजे, खांडोळे, गवार आणि बरबटीची मोकळी भाजी, पोळी, कढी, बासुंदी, भात, काशीफळाची मोकळी भाजी, पापड, कुरवडी आणि तांदुळाची खीर एवढे पदार्थ आज केलेले होते. सर्व मंडळीची शांतता झाल्यानंतर आम्ही बाया जेवायला बसलो. इथे माझ्या सासूबाई, ही माझी देराणी आणि माझ्या मागे आहे ती माझी मोठी पुतणी, ही माझी मोठी ताई म्हणजे माझी जेठानी. तर आम्ही छान आनंदाने जेवणं केले, गप्पा गोष्टी केल्या. आमचा हा घरगुती व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला तर असे व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. इथे माझा नातू डान्स करत आहे, तर त्याचा डान्स पाहून घ्या एकदा. असा डान्स तुम्ही कधीच पाहिला नसणार, आज पाहून घ्या. तर डान्सचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर माझ्या ताईंनी माझ्यासाठी साडी गिफ्ट आणली होती, ती मला दिली. तर अशाच नवीन नवीन रेसिपी आणि व्लॉग पाहण्यासाठी आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व मंडळींच्या भेटी घेऊन आम्ही आनंदाने घरी निघालो. तर हा घरगुती व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.